समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
Urban cooperative bank limited, Jaysingpur शाखा रेंदाळ या ठिकाणी 2 ऑक्टोंबर उद्या दशमी दिवशी आम्ही सुरू करीत आहोत. माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या हस्ते आणि मुकुट कोरे, कोल्हापूर जिल्हा बँक असोसिएशनचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली बँकेचं उद्घाटन होत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या बँकेच्या उद्घाटनासाठी हजर राहावे एवढी प्रार्थना आहे. त्याचबरोबर आपल्या सी न्यूज मध्ये सगळे वार्ताहर मंडळी सगळे आली होती, त्यांचंही खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्वांनी उपस्थित अशी विनंती करतो.